ही स्ट्रॅटेजी आहे. होणार म्हणणाऱ्याचा एक गट तिथलाच तयार करायचा, जेणेकरून लोकांचं संभ्रम अवस्था निर्माण होईल, द्विधा मनस्थिती निर्माण होईल. आणि आता आज कुठल्या तरी पेपरला बातमी आली, मला कोणता सांगत होतं मोजणी चालू झाली वर्ध्यापासून. ही स्ट्रॅटेजी आहे. होणार म्हणणाऱ्याचा एक गट तिथलाच तयार करायचा, जेणेकरून लोकांचं संभ्रम अवस्था निर्माण होईल, द्विधा मनस्थिती निर्माण होईल. आणि आता आज कुठल्या तरी पेपरला बातमी आली, मला कोणता सांगत होतं मोजणी चालू झाली वर्ध्यापासून. हा लोकमतला आहे का? वर्ध्यापासून मोजणी चालू झाली, सांगलीत पण आली. त्यामुळे हा मोर्चा ताकदीनं आपण केला तरच हे थांबू शकेल. आणि कोल्हापुरात असं म्हणू नये की निवडणुकीच्या आधी अधिसूचना निघाली, आता त्याला परत ऑर्डिनन्स काढून त्यांनी मुदतवाढ दिली परवा, म्हणजे ज्या दिवशी तारीख संपली त्या दिवशी मुदतवाढ त्यांनी दिलेली आहे, तो भाग वेगळा. परंतु सांगलीत आल्यावर कोल्हापूरच्या उरावरती येणारच आहे. म्हणजे आपण कोल्हापूरकरांनी असं म्हणून उपयोग नाही की आता आपलं रद्द झालेलं आहे आणि आता आपण निश्चिंत आहोत. रद्द झालं असतं, शासनाची एक वाक्यता भूमिका असती तर मग दोन आमदारांनी शासनातल्या करावं असं सांगितलं असतं का? वर जर शासनाची भूमिका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची रस्ता करायचा नाही कोल्हापुरात अशी असेल तर मग त्या सत्तेतले दोन आमदार सांगतायत की बाबा केला पाहिजे, हे होऊ पटतंय का तुम्हाला? हे ही स्ट्रॅटेजीचा भाग आहे. त्यामुळे सांगलीपर्यंत आला तर तो आपल्या उरावर 100% येणार आहे. त्यामुळे असं म्हणून चालणार नाही की आमचं थांबलेलं आहे, आम्हाला काही काळजी नाही, असं नाही आहे. त्यामुळे आपण ही पहिला मोर्चा आपण कोल्हापुरात काढला, सुरुवात कोल्हापुरातून आपण ताकदीनं या ठिकाणी केली, म्हणून राज्यामध्ये या सगळ्या गोष्टीला बळ मिळालं. आता पुन्हा आपण कोल्हापूरकरांनी किमान 2000 लोक कोल्हापूर लोक आलीच पाहिजे. कसं नियोजन करायचं त्या त्या गावातलं आता सांगितलं. प्रत्येक जो खातेदार आहे त्याने एक गाडी काढलीच पाहिजे. आता बाहेर तुम्ही सगळे आलाय, पार्किंगला जागा नाही, सगळ्यांच्या फोर व्हीलर आहेत, बरोबर आहे ना का नाही? त्यामुळे आता वाहनाचा विषय राहिलेला नाही. आपल्या शेती वाचवायची असेल, आता आम्ही परवा सोलापूर, परभणी या सगळ्यातले जिल्ह्यातले आपले शाहू स्मारकला आले, सगळे ताकदीने येणार आहेत. तर आपण कोल्हापूरहून किमान एक 2000 लोक आपण आलं पाहिजे, एवढी व्यवस्था आपण करावी. आता परत सगळ्यांची गावावर आकडेवारी घ्यायची असेल तर तुम्ही उठून सांगा आमची किती लोक येणार. प्रत्येकानं आपापल्या गावाचं सांगितलं तर आम्हाला नोंद करता येईल.
जी सूचना मांडलेली आहे, तर आदल्या दिवशी 5-4 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून तुमच्या गाड्या निघू द्या तिथं. म्हणजे 4ला तुम्ही गोळा झाला तर एक 10-12 गाड्या एकत्र जर निघता आल्या तर तिथनं तुम्ही निघावं, म्हणजे ते पण एक लोकांना कळेल की बाबा आपण कशासाठी निघालोय. म्हणजे ज्यांना शक्य असेल ते इकडे येऊ देत. आता शिरोवाल्याने काही याची गरज नाही, शिरोवाल्याने तिकडच्या तिकडे गेलं, हातकणंगल्याने तिकडे तिकडे गेलं तरी काय हरकत नाही. निदान दक्षिण भुदरगड यांना आत शहरात येऊन जाता येणं शक्य आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.